महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी स्वतंत्र यंत्रणा राबवण्यात येणार असून दोन एप्रिल रोजी बैठक आयोजित करण्यात आली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल आणि माजी महापौर यू एन बेरिया यांनी पत्रकार परिषदेत याबाबत अधिक माहिती दिली. सोलापूर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून आमदार प्रणिती शिंदे या उमेदवार असून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा पराभव करण्यासाठी महाविकास आघाडीची मोट बांधण्यात आली असून गेल्या दहा वर्षात सोलापूरच्या दोन्ही खासदारांनी सोलापुरात कोणतंही ठोस काम केलं नाही. त्यामुळे यंदा या मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवार निवडून आणण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची स्वतंत्र प्रचार यंत्रणा राबवण्यात येणार असून याबाबत नियोजन करण्यासाठी मंगळवार दिनांक दोन एप्रिल रोजी बैठक घेण्यात येणार असल्याचं शहर अध्यक्ष सुधीर खरटमल आणि माजी महापौर यू एन बेरिया यांनी सांगितलं.
मला काय संबंध आहे पत्र द्यायचा?
ते तुम्ही काय दिली होती त्यांना पत्र, असं करूया तसं करूया?
नाही नाही, मी पत्र त्यांना नाही नाही, त्यांना मी म्हटलं आपण मिळून काम करायचं, ठीक आहे करा म्हटलं, आपलं हा म्हटलं करायचं, आता आपलं आपलं काम चालू आहे.
आता जाहीरपणे सांगता येणार नाही का?
मला वैयक्तिक काम करायची ताकद आहे, मी वैयक्तिक काम करू शकतो, मला कोणाच्या मदतीची बिलकुल गरज नाही. माझे हे लोक जे आहेत माझ्या बरोबर, मी यांना घेऊन काम करू शकतो ताबडतोब,
म्हणजे काँग्रेसकडून रसद रसद वगैरे काय?
डायरेक्ट डायरेक्ट काम करू शकतो आम्ही, काय अडचण नाही.
इंडिया आघाडीने देश पातळीवर आघाडी केलेली आहे आणि म्हणून या मोदी सरकारवरच्या नाराजीचा फायदा निश्चितपणे या इंडिया आघाडीला मिळणार आहे आणि मोदी सरकार यावेळेला दोन हजार चौदा आणि एकोणीस प्रमाणे या ठिकाणी लाट नसल्यामुळे, कोणतेही ठोस असे कामं न झाल्यामुळे मला वाटतं की हे सरकार जाणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये देखील महाविकास आघाडी जास्तीत जास्त जागा या ठिकाणी जिंकणार आहे. सोलापूरची जागा दोन वेळेला आपण खासदार भाजपचा निवडून दिला. या दोन्ही खासदारांनी या ठिकाणी सोलापूर शहरासाठी कुठलंही महत्त्वाचं योगदान दिलं नाही, कुठल्याही योजना आणल्या नाही, शहरातले महत्त्वाचे प्रश्न सोडवले नाही. हे दोन्ही खासदार निष्क्रिय निघाले. सोलापूरला दहा वर्ष मागं नेण्याचं काम भाजपच्या दोन्ही खासदारांनी केलेलं आहे आणि म्हणून मला वाटतं की महाविकास आघाडीच्या नेत्या आणि लोकसभेच्या उमेदवार ज्यांनी दहा पंधरा वर्षामध्ये एक आमदार म्हणून ज्या पद्धतीने गोरगरिबांचे प्रश्न, विडी कामगारांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, शहरवासियांचे प्रश्न या ठिकाणी विधानसभेमध्ये आवाज उठून मांडण्याचं काम केलं, आज तेच या ठिकाणी उमेदवार म्हणून असल्यामुळे एक सुशिक्षित आणि जाण असलेली उमेदवार, ज्याच्या घराण्यामध्ये राजकारण आहे, अशा उमेदवार संसदेमध्ये निश्चितपणे या ठिकाणी शहराचे प्रश्न मांडतील.
या पत्रकार परिषदेला माजी महापौर महेश कोठे, मनोहर सपाटे, जनार्दन कारमपुरी, प्रमोद गायकवाड, शंकर पाटील, नलिनी चंदेले, चंद्रकांत पवार, प्रशांत बाबर, प्राध्यापक राहुल बोळकोटे यांची उपस्थिती होती.